हॅलो, नमस्कार.
हॅलो.
हा, नमस्कार.
नाव काय म्हणलं आपलं सर?
जाधव, AB Jadhav.
AB Jadhav. म्हणजे तुमच्याकडे आहे का डेपो सगळं?
होय, याचं मॅनेजमेंट सगळं माझ्याकडे आहे.
होय का? बरं सर, मला एवढं सांगा की कचरा जैविक आहे ठीक आहे, म्हणजे काय ते सलाईन वगैरे असेल, पण तो
हे जे आहे ना, हे बायोमेडिकल वेस्ट, जे हॉस्पिटलमधलं वेस्ट असतं ते वेस्ट आहे आणि ते प्रॉपर बॅग मधलं वगैरे बॅग मधून कलेक्ट करून पाठवलेलं आहे. इथं आता तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह आले, त्यांनी ते बघितलेलं आहे. ते आता जे MPCBच्या नॉर्म्स प्रमाणे जे बायोमेडिकल वेस्ट कलेक्ट करून डिस्पोज करायचं असतं, ते बायोमेडिकल वेस्ट डेपोवर नाही आहे. ते कचरा डेपोशी काही संबंध नाही आहे. सोनगाव कचरा डेपो जो आहे ना, त्याच्याशी काही संबंधच नाही आहे. हे वेगळं, हे बायोमेडिकल वेस्ट डिस्पोजलसाठी स्वतंत्र फॅसिलिटी आहे, स्वतंत्र प्रकल्प आहे.
हो, बरोबर.
प्रकल्प
हो, बरोबर की त्या प्रकल्पामध्ये सातारचा कचरा घेण्यापेक्षा मुंबई पुण्याचा कचरा का घेतला गेला?
काय होतंय, ज्यावेळी आता हे जे बायोमेडिकल वेस्ट डिस्पोजल फॅसिलिटी आहे, जसं आता प्रत्येक कसं की ग्रामपंचायत किंवा नगरपालिका, महानगरपालिकेला याला कचरा डेपो आहे, तसे कचरा डेपो नसतो, कचरा डेपो नसतो या बायोमेडिकल वेस्टला. याला अख्ख्या जिल्ह्यासाठी साधारणतः प्रत्येक जिल्ह्यासाठी एक एक बायोमेडिकल डिस्पोजलचा प्रोजेक्ट असतो.
बरोबर की.
त्याला मशिनरी, इक्विपमेंट आणि सगळ्या बरेचसे नॉर्म्स असतात. त्या नॉर्म्स प्रमाणे ते डिस्पोज करायला लागतं.
हो.
समजा आता आमच्या इथं प्रॉब्लेम झाला काही, म्हणजे शॉर्ट सर्किट झालं किंवा मशिनरीला आणखी काही प्रॉब्लेम झाला आणि 2 दिवस मशीन चालणार नाही समजा, तर ते शेजारची जी नियरेस्ट फॅसिलिटी असते ती नियरेस्ट फॅसिलिटीला पाठवलं जातं. त्याला कचरा डेपो सारखं ते टाकून द्यायचं नसतं कुठेही.
पण असा पत्रव्यवहार आपला सातारच्या नगरपालिकेशी झालाय का?
नाही, हे MPCBच्या अंडरखाली असतं. हे ते MPCBच्या अंडरखाली करतं, कारण कॉर्पोरेशन फक्त तिथल्या लोकलचं बघतं ना. हे MPCBच्या अंडर, MPCB.
त्यांना काय कोणाशी म्हणजे पत्रव्यवहार झालाय का त्यांचा की बाबा असं असं आमचं बंद झालेलं आहे? तर पिंपरी तिथनं जवळ आहे, पिंपरी चिंचवडला आपला डेपो आहे, मग पिंपरीला जाण्यापेक्षा सातारला का आला गेला?
पिंपरीची कॅपॅसिटी नाही आहे ना. पिंपरीला ऑलरेडी तिथले जे मशिनरी आहे.
बरोबर. ऐका ऐका ऐका, कॅपॅसिटी नाही आहे असं सांगून उपयोग नाही आहे. जर तिथं कचरा डेपोचं विलीन डिस्पोज करण्याचं जर असेल तर एखादी गाडी तिथं गेली तर ती होऊ शकते.
नो नो, काय आहे सर, साधारणतः या मशिनरीची कॅपॅसिटी असते, म्हणजे पर आवर 100 kg, 200 kg, 300 kg अशा मशिनरींच्या कॅपॅसिटी असतात. मग आपलं जे मशीन आहे साधारणतः 150 kg per hour आहे आणि आपल्याकडं वेस्ट येतं साधारणतः 1000 किलो दिवसाला, म्हणजे साधारणतः ते 6-7 तासातच डिस्पोज ऑफ होतं. मग आपला बाकी जो वेळ आहे तो खाली राहतो. आणि पुन्हा किंवा पिंपरी चिंचवड या ठिकाणी कसं की या मेट्रोपॉलिटन सिटी असल्यामुळं तिथलं वेस्ट त्यांचं खूप वास्ट आहे.
हो ना, पण माझं ते म्हणणं नाहीये. मी सातारकर म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतोय. तुम्ही तिथलं वेस्ट करताय आणि आमच्या इथं घाण करताय, हा विषय आहे ना तो.
हा, नाही, हे वेस्ट जे असतं ना, हे कुठेही टाकून दिलं जात नाही.
हम्म. बरोबर की, पण घनकचऱ्याचा ते किमान किमान त्याचा बायोगॅस असेल, त्याचं जे काही प्रदूषण असेल.
नाही, त्याच्यापासून ॲश निघते, ॲश जनरेट होते. साधारणतः 100 kg biomedical waste dispose जर आलं ना, तर त्याच्यापासून 6, 7, 8 kg पर्यंत, 5 ते 8% ॲश जनरेट होते.
हा.
आणि ती ॲश सुद्धा ती इथं टाकायला परमिशन नाही आहे किंवा इथं कुठे टाकली जात नाही. मग शेजारी कचरा डेपो आहे म्हणून तिथं कचरा डेपोला ॲश टाकली जात नाही ती.
हा.
ती ॲश सुद्धा ऑल महाराष्ट्रात आता हे प्रत्येक डिस्ट्रिक्टला बायोमेडिकल वेस्ट डिस्पोजल कसं फॅसिलिटी आहे, म्हणजे हॉस्पिटलचा कचरा तिथे येऊन डिस्पोज होणार, तसं ऑल महाराष्ट्राला एक हजार्डस वेस्ट डिस्पोजल फॅसिलिटी म्हणून आहे रांजणगावला, रांजणगाव MIDC म्हणजे पुण्याच्या तिथं, ते म्हणजे इंडस्ट्रियल वेस्ट असतं, ते तिथं डिस्पोज करतात.
हम्म. हम्म.
तर ती ॲश सुद्धा ती तिकडे जाते याला पुण्याला, रांजणगावला, ऑल महाराष्ट्रातून.
बरोबर की जात असेल, पण माझं म्हणणं काय माहितीये का की तुमच्याकडं म्हणजे सातारकरांचा डिस्पोजल करण्याची वेळ असता म्हणजे तुमचं होतंय म्हणून तुम्ही जर उद्या आज पुण्यातनं आणलं, परवा दिवशी मुंबईतनं आणणार, नंतर रत्नागिरीतनं आणणार, कोल्हापूर, सांगली.
नाही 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 नाही, तशी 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 तशी
अहो पण आज चूक झालं हे कबूल करा तुम्ही की बाबा तुम्ही पुण्यातल्या लोकांचा इथं कचरा घेतला ना, भले तो जैविक कचरा असेल, म्हणजे आम्ही मान्य करतो जैविक कचरा असेल, पण तो पुण्यातला आहे हे मान्य करा. आणि तुमच्याकडे चूक झाली बाबा, जिल्ह्यातला डिस्पोज करण्यापेक्षा तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यातला करताय, आणि जर तसं तुमच्याकडे पत्रव्यवहाराचं हे असेल तर तसं मला पत्रव्यवहाराचं एक लेटर द्या की बाबा आम्ही असा असा पत्रव्यवहार केला होता आणि आमच्याकडे हे डिस्पोज करण्यासाठी आम्हाला परमिशन मिळाली, असं काय आहे का तुमच्याकडं?
नाही, आपण फक्त पत्र घेतो, ते फक्त पत्र घेतात.
पत्र नाही, तुमच्याकडे पत्र आलंय का की तुम्ही पुण्यातला या या इथं आमचा डेपो बंद झालेला आहे आणि तिथलं बंद असलेलं पत्र तुम्हाला मिळालंय आणि तुम्ही इथं आता डिस्पोज करू शकता, असं तुमच्या ज्या काही तुमच्या गव्हर्नमेंटच्या रूल्स आहेत त्या रूल्स प्रमाणे तुम्हाला लेटर आलंय का कुठलं? तसं मला देऊ शकाल का?
इमर्जन्सी डिस्पोजलचं लेटर आलेलं आहे ना त्यांचं? मी तुम्हाला थोड्या वेळात फोन करतो ऑफिसला जाऊन ते.
नाही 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 नाही, मला त्याचं उत्तर द्या ना आता. ऑफिसला जाऊन नाही, मग तुमच्याकडे लेटर आल्याशिवाय तुम्ही बघितलं हे सगळं चार्ज बघता ना. ऐका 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 ऐका, माझं म्हणणं काय आहे, चार्ज तुम्ही बघता का नाही त्याचा?
चार्ज तुमच्याकडे आहे ना. ज्या वेळेला डेपोमध्ये जर तुमच्या डेपोमध्ये एखादा कुठला तरी कचरा येत असेल जैविक, तर तुम्ही त्याची विचारपूस करूनच आत टाकता ना की बाबा कुठल्या जिल्ह्यातला आहे किंवा साताऱ्यातला असेल तर तुमचे मेंबर्स असतात ते साताऱ्यातले गोळा करणारे, बरोबर ना? ह्याच्या व्यतिरिक्त रात्री 3 वाजता जर तुमच्या ह्याच्यामध्ये जर जैविक कचरा येत असेल आणि तो तुम्ही डिस्पोज करत असाल तर त्याचं लेटर किंवा त्याचं काही ते अधिकृत तुमच्याकडं प्रमाणपत्र आलं असेल पत्री की बाबा ह्या परमिशन तुम्हाला देण्यात आली, इथल्या इथला पुण्याचा डेपो बंद आहे तर इथं तुम्ही त्याचा डिस्पोज करा म्हणून, असं काय आहे का तुमच्याकडे?
बरोबर. नाही तसं तसं नाही आहे.
हा, मग हे चूक आहे का नाही आहे तुमची की तुम्ही पुण्यातून आलेला डिस्पोज कचरा साताऱ्यामध्ये करताय, हा चुकीचा आहे का नाही आहे?
नाही नाही, ऑलरेडी काय होतं माहिती का सर, ज्यावेळी आता आमच्याकडे कधी ब्रेकडाऊन झाला समजा, तर आमच्याकडचं परत त्यांच्याकडे जात आहे.
हो, पण तसा पत्र व्यवहार करता का नाही तुम्ही?
होय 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 होय.
हा, मग तसा पत्र मी त्याला ऑब्जेक्शन घेत नाही. तुम्ही आमच्या साताऱ्यात आणून घाण जाळताय, ठीक आहे. आता आमच्या नगरपालिकेकडे किंवा आमच्या प्रशासनाकडे जर तेवढा वेळ नसेल जाऊन बघायचा की माझ्या साताऱ्यामध्ये दुनियाचा आणून कचरा जर कचरा डेपो साताऱ्याचा करायचा असेल की पुण्यावाल्यांनी विरोध केला म्हणून तुम्ही साताऱ्यात आणून कचरा जर जाळत असाल तर तो कुणी ना कुणीतरी विरोध केलाच पाहिजे ना त्याला. आणि तुम्हाला विरोध करायला कोण नाही म्हणून तुम्ही दुनियाचा कचरा आज पुण्यात आणला, उद्या कोल्हापूरचा आणाल, परवा दुनिया भरचा कचरा आणून आमचा सातारा डेपो जर कचरा डेपो केला तर तो आम्ही खपून घेणार नाही ना. आणि जर तसं तुम्हाला परमिशन असेल तर तसं तुम्ही मला पत्रव्यवहार दाखवा की जैविक कचरा जाळण्याचं महाराष्ट्रातलं सगळं परमिशन साताऱ्यात जाळण्याचं परमिशन देण्यात आलेलं आहे, असं तुमच्याकडे रेग्युलर पत्र आहे का?
नाही नाही
तात्पुरतं तरी आहे का की आजच्या दिवस आमचं बाबा मशीन बंद पडलेलं आहे आणि आजचे दिवस तुम्ही पुण्याचा कचरा तुमच्या साताऱ्यामध्ये
नाही, तसं पत्र देतात, emergency disposal of biomedical waste म्हणून तसं पत्र देतात ते.
पण आता आलाय का तुमच्याकडं? आला असेल तर ते परिस्थितीसाठी मला द्या.
पासपोर्ट ना?
नाही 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 नाही, पुण्या बायोमेट्रिक बंद पडलेलं तिथल्या कॉर्पोरेशननं ते पत्र तुम्हाला पाठवलंय किंवा इथल्या कॉर्पोरेशनला पाठवलंय, असं काय आहे का पत्र? जागा कॉर्पोरेशनचे, दोन्ही कॉर्पोरेशनचे डेपो,
होय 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 होय.
दोन्ही कॉर्पोरेशन एकमेकाला संलग्न असू शकतात.
बरोबर.
ते एकमेकाशी जर माझ्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर एखादा इंजिनियर कमी पडत असेल किंवा मार्गदर्शन पाहिजे असेल तर मी त्या डायरेक्ट इंजिनियरला बोलवत नाही ना, मी त्या इंजिनियरला फोन करून सांगत नाही ना, ये ना जर माझ्याकडे परमिशन इथं आम्हाला मदत करा म्हणून. मी डायरेक्ट त्याला अपॉइंट करू शकत नाही, मला पत्रव्यवहार करावा लागतो त्यासाठी.
बरोबर बरोबर.
त्या कॉर्पोरेशनशी. मी त्या कॉर्पोरेशनला पत्रव्यवहार केल्यानंतर ना तो इंजिनियर माझ्यापाशी येतो. मग असं तुम्ही ज्या वेळेला असताना तुम्ही पत्रव्यवहार केलेला नाहीये, असं तुमच्याकडे अधिकार नाहीये, असं तुमच्याकडे ठेका नाहीये आणि तुम्ही कुठलाही कचरा आमच्या साताऱ्यात आणून जाळत असाल तर तो योग्य आहे का अयोग्य आहे हे मला सांगा. अयोग्य आहे ना का योग्य आहे?
होय, पण ते सर
होय नाही, मला त्याचं उत्तर द्या.
नाही,
मला त्याचं उत्तर द्या की योग्य की अयोग्य आहे हे सगळं.
करस्पॉन्डन्स हा झाला पाहिजे.
हा, म्हणजे तुमच्याकडं अधिकार आले पाहिजे, तुमच्याकडं ते पत्र आलं पाहिजे. तसं पत्र नाहीये, काही नाहीये. रात्री 3 वाजता डेपोमध्ये गाडी उतरवली जाते, त्याचं ते डिस्पोज केलं जातं. म्हणजे तुम्ही कुठला अधिकार वापरताय, तुम्ही कुठल्या अधिकारांना ते करताय हे आम्हाला माहित नाहीये. पण ते सगळं जर तुम्ही साताऱ्यामध्ये करत असाल तर ते आम्ही नाही ना खपवून घेणार आहे. आणि तुम्ही आता सांगताय की आम्ही तिथं सगळं दाखवलं आणि ते काही नाहीये तिथं, सगळं जैविक कचराच आहे वगैरे वगैरे. अहो पण दुनियाचा जैविक कचरा आमच्या दारात कशाला आणताय ना?
बरोबर.
मग या चुकीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही समजून घ्या. तुम्ही मगाशी म्हणला पत्रकार की बाबा त्या पत्रकारांनी खोट्या बातम्या लावल्या, ह्या लावल्या, पण तुमच्या सगळ्या स्वतःच्या चुका कबूल करा ना. खोटं पत्रकार बातम्या लावत नाही कधी.
नाही, ऍक्च्युअल मध्ये कचरा डेपोचा हा विषयच नाहीये सर.
अहो कचरा डेपोचा नाही होय, जैविक कचरा डेपोचा जर विषय असला तर तुम्ही दुनियाची घाण आमच्या इथं आणाल का? ही चूक झाली की नाही तुमच्याकडून? तुम्ही सातारचं असाल आणि ती जर बातमी लावली असेल तर ही चूक आहे हे मी मान्य करतो. पण तो रात्री 3 वाजता, पहाटे 3 वाजता जर अख्खे ट्रक ट्रक भरून जर जैविक कचरा आमच्या साताऱ्यात येत असेल आणि तो जैविक कचरा म्हणून त्यांनी लिहिलेला आहे. जैविक कचरा म्हणजे काय असतो? त्याच्यामध्ये अवशेष बी असतात काही प्रमाणामध्ये.
ही ड्रेसिंग, बँडेज, गॉज, कॉटन.
आपण त्याच्यामध्ये थोडे का होईना अवशेष येतात ना, का नाही येत? त्याच्यामध्ये तुम्ही जर ते जैविक कचरा नसता तर तुम्हाला डेपो कशाला काढून दिला असता वेगळा? तो टाकला असता ना रोडवर कुठं बी.
हम्म.
त्याच्यामुळं रोगराई पसरते, त्याच्यामुळं कुठेतरी ते कुठल्या प्राण्यांच्या तोंडाला लागू नये, कुठल्या माणसाच्या हाताला लागू नये म्हणून ते जैविक कचरा वेगळा केलेला असतो, बरोबर ना?
बरोबर.
जर त्या प्राण्यानं खाल्लं वगैरे ते काय, तर त्याला त्याच्यातनं काहीतरी व्याधी होऊ शकते, त्याच्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि त्यानंतर तो जर रोग पसरला तर तो शहराला घातक आहे,
बरोबर बरोबर.
बरोबर ना? मग ह्या एवढ्या मोठी गोष्ट तुम्हाला माहीत असताना तुम्ही बाहेरचा जैविक कचरा जर उद्याच्याला तो ट्रक आलेला Satara शहराच्या सिटीमध्ये कुठं पलटी झाला असता आणि त्याचं जर तिथं काही झालं असतं तर उद्याच्याला जी जी रोगराई पसरली असती त्याला तुम्ही दिला असतं का तोंड? तुम्ही केले असते का मदत त्यावेळेला? त्यावेळेला म्हणलं असतं आमचा नाही पुण्याचा आहे, त्यावेळेला तुम्ही हात वर केले असते.
मग ह्या चुका जर तुमच्या असतील तर त्या पहिल्यांदा चुका बी कबूल करायला शिका, मग पत्रकारांवर दोष द्या की पत्रकारांनी बातम्या खोट्या लावल्या किंवा पत्रकारांनी ते चुकीचं लावलंय.
नाही नाही नाही, खोट्या खोट्या असं नाही, खोट्या असं मी म्हणालो नाही, पण ते
ते पहिलं वाक्य खोटं होतं. पहिलं वाक्य तुम्ही मला पहिला फोन केल्यानंतर काय म्हणला की पत्रकारांनी लावलेली बातमी खोटी आहे आणि ती खोटी आहे, चुकीची आहे.
नाही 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 नाही, चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट केलेली आहे.
म्हणजे मी आता जे बोललो ते काय नाहीये का त्याच्यामध्ये? जैविक कचरा नाहीये का? मला जैविक कचरा आहे ना?
जैविक
मला फक्त उत्तर द्या, जैविक कचरा आहे ना तो?
होय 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 होय
त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये अवयव थोडेफार का होईना येतात का नाही? बँडेजला चिटकून असेल किंवा ड्रेसिंगला चिटकून असेल, येतात का नाही? का नाही येते?
होय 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 होय
येतात ना? हा तो कचरा बाहेरचा आहे, पुण्याच्या साईडचा आहे तो कचरा, हा मान्य आहे ना तुम्हाला?
होय होय.
मग एवढ्या गोष्टी जर मान्य असतील तर तुम्ही ती खोटी बातमी कशी मान्य कराल? कशाला तुम्ही ती बातम्या खोट्या आहेत म्हणून मान्य करता? तुम्हाला हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत ना? याच्यावर भरपूर वेळा लेखन मी केलेलं आहे, त्याच्यामुळे जैविक कचरा काय असतो हे मला पहिल्यापासून माहिती आहे.
हां हां.
आणि मी 5 ते 6 हॉस्पिटलला 50-50 हजार रुपये दंडात्मक कारवाई करण्यापर्यंतच्या बातम्या लिहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला त्या गोष्टी माहिती आहेत सगळ्या, जैविक कचरा काय असतो. त्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या चुका पहिल्यांदा कबूल करा, मग दुसऱ्यावर बोट ठेवायला हे करा. आणि आता तुम्ही त्याचीच मुलाखत मला द्या.